ठाणे महापालिकेचा आणखीन एक भोंगळ कारभार समोर आलाय. महापालिकेच्या नऊ प्रभाग समिती अंतर्गत तब्बल बावीस हजार मालमत्ता हस्तांतरांचं प्रकरण धूळ खात पडली असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. यात केवळ सहाय्यक आयुक्तांच्या सह्या शिल्लक असल्याची माहिती देखील समोर आली आहे. येत्या दोन दिवसात ही प्रकरणं मार्गी लावावी, अन्यथा काँग्रेसतर्फे आंदोलन केलं जाईल असा इशारा काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी दिलाय. ठाण्यात घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत त्यांनी याबाबतचे पुरावे सादर केलेत. यावेळी त्यांच्या समवेत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन शिंदे, प्रवक्ते राहुल पिंगळे, ज्येष्ठ नेते जे बी यादव उपस्थित होते. वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत एका शिवसेनेच्या माजी नगरसेवकानं मालमत्ता हस्तांतरणाचं प्रकरण मार्गी लागत नसल्याची तक्रार आमच्याकडे केली होती. त्या अनुषंगानं याची माहिती घेतली असता एकट्या वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये मागील वर्षभरापासून तीनशे अडतीस प्रकरणं केवळ सहाय्यक आयुक्तांच्या एका सहीसाठी दाबून ठेवण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. तर लोकमान्य नगर प्रभाग समितीमध्ये दोनशे नव्वद प्रकरणं अद्याप मार्गी लागू शकली नसल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. तर केवळ या दोन प्रभाग समितीत नाही तर सर्व नऊ प्रभाग समितींमध्ये बावीस हजार प्रकरणं रखडलं असल्याची माहिती देत काही निवडक प्रकरणं विनाविलंब हस्तांतर होत असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. यामध्ये कळवा, मुंब्रा आणि दिव्यात सर्वाधिक प्रकरणं असल्याचंही त्यांनी सांगितलं. या समितीमध्ये दोन हजार ते दोन हजार दोनशे प्रकरणं दाबून ठेवली असल्याचा आरोपही चव्हाण यांनी केलाय. मात्र काही हस्तांतर प्रकरणं भ्रष्टाचार करीत त्वरित मार्गी लावत आहेत. यामध्ये कोणते अधिकारी सहभागी आहेत याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पुढील दोन दिवसात ही सर्व प्रकरणं मार्गी न लागल्यास काँग्रेस आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
पंचवीस हजार प्रकरणं प्रलंबित आहेत. कर हस्तांतरण प्रकरणं सहाय्यक आयुक्तांच्या सह्या झालेल्या नाही, बाकी सगळे तयार आहेत. पंचवीस हजार प्रकरणं दोन वर्षापासून प्रलंबित आहेत. ते आम्हाला स्वतः दोन प्रभागाच्या वॉर्ड अधिकाऱ्यांनी लिहून दिलेले आहे, माहिती अधिकारी. असे पंचवीस हजार प्रकरणं आम्ही ओरली माहिती घेतली, ते दोन पुरावे आहेत. म्हणजे दोन वर्ष जर गोरगरिबांना किंवा सामान्य जनतेला या ठिकाणी वेठीस धरलं जात असेल तर याची जबाबदारी कोण, कोणावर जबाबदारी निश्चित करणार? मुख्यमंत्र्यांचे ठाणे, मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये हा प्रकार जर चालू असेल या ठिकाणी तर ही बाब दयनीय आहे. आजही मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात ज्या प्रकारे पुलाखाली अजून भिकारी राहतात, वास्तव्यास आहेत अनाथ मुलं, म्हणजे तो तर नंतरचा भाग आहे, पण हे सामान्य जनतेला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात जर अशा प्रकारे तर काय उपयोग मला सांगा.
देशात सध्या महागाईचा आगोट मुसळ, शेतमालाला हमीभाव मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. तरुण बेरोजगार आहेत तर महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढीस लागले. त्यावर तोडगा काढण्याऐवजी सरकार भावनिक खेळ खेळत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार ठाण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. देशात जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडले आहेत. एखाद्या राज्यात निवडणुका आल्यास इंधनाच्या दरात दोन रुपये कपात करून नंतर पाच रुपये वाढवले जातात. दोन कोटी रोजगाराचं आश्वासन देऊनही तरुणांच्या हाताला रोजगार देण्यात केंद्र सरकार अपयशी ठरले. तसंच महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढीस लागले. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार तथा जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्या मार्गदर्शनानुसार महिला अध्यक्षा सुजाता घाग, महिला कार्याध्यक्षा सुरेखा पाटील, युवक अध्यक्ष विक्रम खामकर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं केली. यावेळी कार्यकर्त्यांकडून केंद्र आणि राज्य सरकारचा धिक्कार केला. बस हुई महंगाई की मार नहीं चाहिए मोदी सरकार, सरकार करतंय अंगणवाडी सेविकांचा छळ, यावेळी नाही मिळणार राज्य केंद्र सरकारला बळ, उच्च शिक्षण घेऊन पकोडे तळायचे, यावेळी जुमलेबाजांना खाली खेळा खेचायचे, बळीराजा घेतोय फाशी, सरकार खाते तुपाशी असे अनेक संदेश असणारे फलक कार्यकर्त्यांनी हातात घेतले होते. या कार्यकर्त्यांनी महागाई, बेरोजगारी, शेतकरी समस्या, स्पर्धा परीक्षा, महिला अत्याचार आदींबाबतच्या मागण्यांचं निवेदनही जिल्हाधिकाऱ्यांना सोपवलं. देशाच्या कानाकोपऱ्यात महिलांवरील अत्याचार वाढीस लागलेत. मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जात असतानाही सत्ताधारी ब्र काढायलाही तयार नाही. अन्नधान्याच्या किमती गगनाला भिडल्या असल्यानं महिलांना घर चालवताना प्रचंड कसरत करावी लागते. देशाचं अर्थखातं महिलेकडे असूनही त्यांना महिलांचे प्रश्न समजत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. त्यामुळे आम्ही या सरकारचा निषेध करत असल्याचं सुजाता घाग यांनी सांगितलं. तर सन दोन हजार चौदामध्ये अच्छे दिनचं स्वप्न दाखवून मोदी सरकार सत्तेवर आले. तेव्हापासून जनतेची पिळवणूक सुरू आहे. सातशे रुपयांच्या सिलेंडरनं हजारी गाठलीये. आंतरराष्ट्रीय बाजारात इंधनाचे दर कमी होऊनही देशात इंधनाचे दर कमी केले जात नाही. दोन कोटी तरुणांना रोजगार देण्याचं आश्वासनही जुमलाच ठरतोय. उलट महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवून नेले जात आहेत. त्याचं कोणतेही सोयरसुतक राज्य सरकारला नाही. शेतीमालास हमी भाव दिला जात नाही. महिलांना सुरक्षेची हमी राहिली नाही. या देशातील प्रत्येक घटक नाडलेला आहे. त्रासलेला असलेल्या जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं असल्याचं विक्रम खामकर यांनी सांगितलं.
कोकण ग्रामविकास मंडळातर्फे दोन ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत मालवणी महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन शिवाजीनगर येथील उन्नती गार्डन मैदानात करण्यात आले. या महोत्सवाचं यंदा हे रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं दशावतारी नाटक, डबलबारी, भारूड आणि खेळ पैठणीचा अशा विविधांगी अस्सल मनोरंजनाची मेजवानी दहा दिवस मिळणार असल्याची माहिती आयोजक तथा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी दिली. कोकणातील व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसंच मालवणी कला संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं गेली पंचवीस वर्ष सीताराम राणे ठाण्यात मालवणी महोत्सवाचं आयोजन करत आहेत. दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन होणार असून या महोत्सवाला राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, केंद्रीय मंत्री नारायण राणे, कपिल पाटील, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बावनकुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरही भेट देतील. मालवणी महोत्सवाच्या प्रवेशद्वारावर गणपतीचं रेखीव मंदिर भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज असून महोत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्राची लोकधारा कृष्णा उळेकर यांचं श्रवणीय भारूड तसंच ख्यातनाम व्याख्याते सोपान कनेरकर यांचे बाप या विषयावर व्याख्यान, महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा, डबलबारी, भजनाची जुगलबंदी आणि दशावतारी नाट्यप्रयोग सादर केला जाणार आहे. याशिवाय मालवणी महोत्सवात दररोज स्थानिक बाळगोपाळांचे कार्यक्रम सादर होणार आहेत. अकरा फेब्रुवारी रोजी या महोत्सवाची सांगता होईल. खेळ पैठणीचा आणि नृत्य स्पर्धेमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी आपली नावं मालवणी महोत्सवातील ठाणे हाऊसिंग फेडरेशनच्या स्टॉलमध्ये नोंदवावीत असं आवाहन महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे यांनी केलं आहे.
उत्सव आपण या इथे सुरू करणार आहोत. दोन तारीख पाच दोन तारीखला माननीय आमदार संजय केळकर यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. आणि या निमित्ताने मी ठाण्यातल्या आमच्या नागरिकांना किंवा मालवणी महोत्सवाला येणाऱ्या प्रतीक्षा करणाऱ्या सगळ्यांना सांगतोय, तुमचा हा उत्सव सुरू होतोय दोन ते अकरा तारीख.
ऊपर ले, ऊपर ले, ऊपर ले, ऊपर ऊपर. हाँ बस.
तुम्ही या महोत्सवाचा आनंद लुटा, आणखी लोकांनाही आनंद द्या आणि आमची टॅगलाईन आहे त्याप्रमाणे एकदा तरी या उत्सवाला नक्की भेट द्या. धन्यवाद.
ठाण्यात यू पी एस सीचे विद्यार्थी घडवणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या सी डी देशमुख या संस्थेची आता ठाण्यात सात मजल्यांची इमारत उभारली जाणार आहे. यामध्ये दोनशे मुलामुलींसाठीच्या वसतिगृहाचा देखील समावेश असेल, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. एकूणच देशातील ही संस्था ठरणार असून येत्या नऊ फेब्रुवारी रोजी त्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. बुधवारी सरनाईक यांनी या संदर्भात ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. त्यानंतर घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यू पी एस सीचे अनेक विद्यार्थी घडवण्यात आले. त्यामुळे या संस्थेची स्वतंत्र इमारत असावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार सरनाईक यांच्या मतदारसंघात असलेल्या वर्तकनगर भागात ही इमारत आता आकार घेणार आहे. त्यासाठी पंचवीस कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आलाय. ही संस्था ठाण्याचं वैभव असल्यानं महापालिका याचा खर्च करेल असं आयुक्तांनी आश्वासन दिले. परंतु पालिकेची आर्थिक स्थिती पाहता हा खर्च राज्य शासनानं करावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केले. ही इमारत सात मजल्यांची असणार आहे. या इमारतीमध्ये शंभर विद्यार्थिनींसाठी आणि शंभर विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह देखील असणार आहे. याशिवाय या ठिकाणी अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशानं जिम उभारली जाणार आहे. तसंच वाचनालय, प्रशस्त हॉल आणि इतर सोयी सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या इमारतीचं प्रत्यक्ष काम सुरू झाल्यानंतर अठरा महिन्यात ते पूर्ण केलं जाईल असं त्यांनी स्पष्ट केलंय.
श्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. ज्या महापालिकेच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची माझी चालू झाली, त्या महापालिकेच्या माध्यमातून वर्तकनगर येथे धर्माधिकारी लायब्ररीमध्ये सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आमचे जगताप साहेब त्या ठिकाणी सगळं ते कामकाज बघत असतात. अनेक विद्यार्थी ह्या संस्थेच्या माध्यमातून I S I P S घडलेले आहेत आणि महाराष्ट्राची सेवा तसेच देशातील विविध भागामध्ये हे जे या संस्थेतनं मोठे झालेले विद्यार्थी देशाला आणि राज्याला प्रतिनिधित्व करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनची अशी मागणी होती की जी आप्पासाहेब धर्माधिकारी लायब्ररी ती ग्राउंड फ्लोअरची जी जागा आहे ती ते विद्यार्थ्यांना कमी पडते आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील खेडापाड्यातनं आलेले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असताना कोणी गडी गडचिरोली, चंद्रपूर, कोणी उत्तर महाराष्ट्र, कोणी विदर्भ अशा लांब लांब ठिकाणावरून आलेल्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोयसुद्धा ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो आणि त्यामुळे त्यांची फार वाईट अवस्था होत होते. काही लोक लांब लांब राहतात, त्यांना येण्या जाण्याचा खर्च सुद्धा परवडत नव्हता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की राहण्याची व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून जर कुठे झाली तर बरं पडेल. आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या मतदारसंघातील वसंत विहार येथे सी डी देशमुख प्रशिक्षण संस्थेची एक स्वतंत्र इमारत सात माळ्याची बांधण्याचा प्रकल्प महापालिकेच्या माध्यमातून आम्ही राबवतोय आणि नऊ तारखेला माननीय मुख्यमंत्री त्याबाबतची घोषणा करतील.
घोडबंदर भागात कंटेनरमध्ये उभारलेली शाखा ही जर महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर असेल तर ती दुसऱ्या जागेवर हलवली जाईल अशी माहिती शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. त्यातही शहरात इतर ठिकाणी असलेल्या शाखांना नागरिकांना अडथळा असेल किंवा त्या अनुषंगानं तक्रारी केल्या असतील तर त्या देखील दुसरीकडे हलवल्या जातील असंही त्यांनी स्पष्ट केले. परंतु कंटेनर शाखा ही अनधिकृत बांधकामाचा भाग होऊ शकत नाही असंही त्यांनी सांगितलं. शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी बुधवारी महापालिका आयुक्तांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली आहे. घोडबंदर मार्गावरील धर्मवीरनगर येथील पालिकेच्या आरक्षित भूखंडावर कंटेनर शाखा उभारल्यासंदर्भात भाजप आमदार संजय केळकर यांनी महापालिका आयुक्तांकडे तक्रार केली होती. हा भूखंड बालउद्यान, पोलीस ठाणं तसेच ओपन जिमसाठी आरक्षित आहे. या भूखंडावर दोन हजार वीस एकवीसमध्ये केळकर यांच्या प्रयत्नानं संरक्षक पत्रे लावण्यात आले. तसंच या भूखंडावर अतिक्रमण करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई केली जाईल असा इशाराही दिला आहे. असं असतानाही सर्वेक्षण सुरू होताच चोवीस जानेवारीला या ठिकाणी भला मोठा कंटेनर ठेवण्यात आला. त्यानंतर त्यावर ध्वज चढवत फोटो लावत या कंटेनरचं रूपांतर शाखेत करण्यात आले. त्यामुळे ही शाखा हटवून भूखंड ताब्यात घ्याव्यात अशी मागणीही केळकर यांनी केली होती.
काल आरोप केलेला आहे.
नाही बघा, आरक्षण मी तर त्या जागा आहे, कारण ती शाखा काही आम्ही टाकलेली नाहीये. मला माहिती घेतली तेव्हा ती माझ्या मतदारसंघातील नाहीये, ती केळकर साहेबांच्याच मतदारसंघातील आहे. पण आरक्षित भूखंडावर वगैरे शाखा जर असेल तर ती बाजूला जेणेकरून त्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारे आम्ही तिथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगू. परंतु एक गोष्ट तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो, ज्या ठिकाणी जागा नसतात त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करण्यापेक्षा जर काही ठिकाणी ह्या कंटेनरच्या शाखा लोकांच्या सेवेकरता उपलब्ध केल्या तर त्या चुकीचं काय आहे असं मी म्हणणार नाही, त्याचा फुकट मोठा गाजावाजा करायची गरज नाही. परंतु तरीसुद्धा जर आरक्षणाला बाधा येत असेल, ते आरक्षण विकसित होत नसेल आणि त्या कंटेनरमुळे जर त्या अडचणी काही निर्माण होत असेल तर आम्ही इतर ठिकाणी ज्या ठिकाणी कुणाला अडचण होणार नाही अशा ठिकाणी ती शाखा शिफ्ट करू. त्या परिसरातल्या शिवसैनिकांशी मी बोलेन आणि या संदर्भात त्यांना आरक्षणासाठी योग्य ते सहकार्य करण्याची भूमिका शिवसेनेची आहे.